बातमी पुण्यातली आहे. मुरलीधर मोहोळ यांच्या विरुद्ध आचारसंहिता भंग केल्याची तक्रार करण्यात आली आहे. धार्मिक प्रलोभन दाखवून मोहोळ यांनी मतदारांवर प्रभाव टाकण्याचा प्रयत्न केल्याचा दावा काँग्रेसनं तक्रारीमध्ये केलाय. पुणे लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार मुरलीधर मोहोळ यांच्या विरोधात काँग्रेसनं आचारसंहिता भंगाची तक्रार दाखल केली आहे. मोहोळ यांनी वर्तमानपत्राच्या माध्यमातून राम मंदिर झालं आता राष्ट्र मंदिरासाठी संकल्प करूयात या मथळ्याखाली जाहिरात प्रसारित करून धार्मिक प्रलोभन दाखवल्याचा आरोप तक्रारीमध्ये करण्यात आलाय. दरम्यान काँग्रेसनं कायम राम मंदिराला विरोध केला, त्यांचा खरा चेहरा समोर येतोय असं प्रत्युत्तर मुरलीधर मोहोळ यांनी दिलंय. तसंच आम्ही रामाचे आहोत, हजार तक्रारी करा असंही मोहोळ यांनी विरोधकांना प्रत्युत्तर दिलं.
वास्तविक पाहता हा राम मंदिर हा जो मुद्दा आहे हा निवडणुकीचा मुद्दा जो त्यांना करायचा होता त्याच्यासाठी ते वाट बघत होते, त्या पद्धतीचंच त्यांनी हे पत्रक छापलेले आणि या माध्यमातून कुठेतरी राम मंदिराच्या नावावर लोकांच्या धार्मिक भावनांना साद घालून एक धार्मिक प्रलोभन दाखवून मतं मागण्याचा हा जो प्रकार आहे तो आचारसंहिता भंग आहे असं यातून दिसून येतं. आम्ही आज निवडणूक आयोगाकडे या बाबतीमध्ये तक्रार दाखल केलेली आहे.
काँग्रेसचं खरं रूप पुन्हा एकदा समोर आलं, परंतु काँग्रेसनं कायम राम मंदिराला विरोध केला आणि म्हणून रामाबद्दल यांच्या मनात किती द्वेष आहे हे नेहमीच सगळ्यांनी पाहिले. आज पुन्हा एकदा निवडणुकीच्या माध्यमातून या ठिकाणी पुण्यामध्ये तक्रार केली की प्रभू रामाच्या फोटोचा वापर ह्यांनी केला. अरे राम आमचे आहेत, आम्ही रामाचे आहोत, त्यामुळे अशा हजार तक्रारी करा, पुणेकर हे नक्की ओळखतात.